माजी मंत्री तथा जालना जिल्ह्यातल्या परतूर मतदारसंघातील भाजप आमदार बबनराव लोणीकर यांनी शेतकऱ्यांबद्दल अपमानास्पद भावना दुखवणारं तथा वादग्रस्त वक्तव्य केल्यानं हिंगोली जिल्ह्यातील उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते तथा शेतकरी बांधव आक्रमक झाले. जिल्ह्यातील जवळा बाजार इथं आमदार बबनराव लोणीकर यांच्या प्रतिमेला जोडो मारो आंदोलन करण्यात आलं. त्याचबरोबर लोणीकर यांच्या विरोधात पोलिसात तक्रार देखील देण्यात आली. तात्काळ लोणीकर यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात यावा अशी मागणी शिवसेना तालुका प्रमुख ज्ञानेश्वर उर्फ माऊली झटे यांनी केली आहे. या संबंधीचं निवेदन देखील औंढा नागनाथ तहसीलदार हरीश गाडे यांच्यामार्फत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना देण्यात आलंय. तात्काळ येत्या दोन जुलैपर्यंत लोणीकरांनी शेतकऱ्यांची माफी मागावी आणि आता तीन जुलै रोजी हिंगोली परभणी मार्गावरील जवळा बाजार इथं राज्य महामार्गावर रास्ता रोको करण्याचा इशारा देखील देण्यात आलाय. शिवसेना तालुका प्रमुख ज्ञानेश्वर उर्फ माऊली झटे यांच्या नेतृत्वाखाली आज आंदोलन करण्यात आलं. याचे तीव्र पडसाद उमटत आहेत. यावेळी तालुका प्रमुख ज्ञानेश्वर उर्फ माऊली झटे, नवनाथ पाटील कुरे, दत्तराव आंबोरे, शिवाजी कराळे, आहेर गंगाधर इंगोले यांच्यासह शेकडो शिवसैनिकांची यावेळी उपस्थिती होती.